पण जिल्हाधिकाऱ्याच्या अंतर्गत आहे.
हो, जिल्हाधिकाऱ्याच्या
हो सर.
हो, जिल्हा.
अंतर्गत आहे. आणि याच्यामध्ये 1100 जण आहेत आम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
1100 जण आहे तुम्ही संभाजीनगरचे.
हो हो. आणि मागे 3 महिन्याचं पेमेंट झालं सर, आणि आता डोमेसाईल द्या, हे द्या, सगळे हे करू लागले सर.
कोण आहे आता, कोण आहे तुमचं हे पाहणार?
मार्च पर्यंत.
98 3494 37 42.
नंबर घेऊन टाका सर तुम्ही पण. 983494.
कशामुळे थांबवले, तुम्हाला काय वाटतं?
पेमेंट
आमदार नमस्कार. हे युवा प्रशिक्षण ते मुख्यमंत्र्याचे आहे ना कार्य, त्यांचे प्रकार ते का बरं थांबवले मानधन?
बाहेर या, बाहेर केमिकल साहेब.
मग घ्या घ्या. हा, मला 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 काय वाटतं, जे काही असेल ते विश्वासात घ्या ना लोक विद्यार्थ्यांना. काय होतं, कोणत्या योजनेमुळे सरकार बदनाम नाही झालं पाहिजे आपलं. हा हा हा.
हो ना, हो ना.
नाही, मला काय म्हणणं आहे, याचा म्होरक्या कोण आहे? जिल्हाधिकारी असेल ना? हा,
कोणाच्या?
नाही पण खालचे लोक ऐकत नाही ना. हा हा.
किती जण आहे तुम्ही सगळे?
आम्ही आता 200-300 जण आलेलो आहे कौशल्य विकासला.
नाही, पूर्ण किती आहे?
1100 जण, 1100-1200 लोक आहेत आम्ही.
1800, 1800.
आणि प्रामाणिकपणे 1800 आहेत आपण सगळे.
हो, 1800 लोक सगळे.
1800, 1800.
ऑनलाईन 1100 झाले.
आपले 800, त्यांचे 800, 1800.
आरोग्याचे पण भरले, आरोग्याचे पण भरले जाते त्याच्यावर.
कोण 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 सहकार्य करत नाही तुम्हाला सांगा.
आपले शिक्षक 1800.
संपला संपलं बीड नाही ना, नाही ना. मग आता हे याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यालाच करावं लागेल ना. मग मी करतो आता तक्रार. व्हिडिओ तुम्हाला सहकार्य करत नाही वराडजी. गट शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि दुसरं गट विकास अधिकारी.
आता वराडे दुसरं महानगरपालिका मनपा, आता या सगळ्या अधिकाऱ्यांना मी कामाला लावतो, जिल्हाधिकाऱ्याला बोलतो. काय होतं, मुख्यमंत्र्याच्या नावावर ही योजना आहे ना, तर तुम्ही थोडंसं घाबरलं पाहिजे अधिकाऱ्यांनी. नाही नाही, एकटं नाही, तुम्ही मला मला मी तुम्हाला प्रश्न विचारेन, मला त्याचं उत्तर तुम्ही या पद्धतीने लिहून द्या, मी त्या जिल्हाधिकाऱ्याला कामाला लावतो. कारण कसं होतं, तुमच्या हातात नाही हे मला कळालं. आता या लोकांना खालच्या गतिमान करणं आणि या लोकांचा जो गैरसमज चालला या युवकांचा, हे जे आहे, आणि त्यामुळे काय मुख्यमंत्र्यांच्या योजनेबद्दल चुकीची माहिती मीडियाला गेली तर ते त्याला जबाबदार कोण राहील हो?
आडवा व्हिडिओ करा.
ठीक आहे, तुमचं सगळं समजू शकतो, पण आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे बसा, मी तुम्हाला सांगतो, वराडे येतील, त्यांची तुम्ही तक्रार ऐकून घ्या. कारण ही योजना कोणी चुकीच्या पद्धतीने कोणी त्या बद्दल बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. त्याच्यात जर अधिकारी असेल तर त्याला तो गट शिक्षण अधिकारी असो का गट विकास असो, त्याला सस्पेंड करायला सांगेल मी. तुम्ही हा मेसेज घेऊन जा माझा जिल्हाधिकाऱ्याकडे, मी आत्ता बोलतो जिल्हाधिकाऱ्याशी. ओके.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील प्रशिक्षणार्थींच्या आंदोलनाला यश. जिल्हा कौशल्य विकास विभागाकडनं पत्र जारी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.